तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तब्बल चोवीस घंटे झाले पूर्ण महाराष्ट्रभर बीड जिल्ह्यामध्ये पाऊस पडत आहे आणि पावसाने सध्या पूर्ण महाराष्ट्रभर हाहाकार मा माजलेला आहे आणि अतिवृष्टीचा इशारा पण दिलेला आहे प्रशासनाने. आणि बऱ्याच ठिकाणचे जे गाव तलाव असतात, जे मोठे मोठे तलाव आहेत, जसं की आपल्या बीड जिल्ह्यातलं बिंदुसरा तलाव आहे, ते पण पूर्णपणे भरलेलं आहे, धोक्याची पातळी त्यांनी ओलांडलेली आहे. आणि तसेच प्रत्येक गावामध्ये तलाव असतात. तर आपल्या हिवरसिंगा गावामध्ये जे साठवण तलाव आहे, गाव तलाव आहे, तुम्ही पाठीमागं पाहू शकता की तब्बल चार पाच वर्षापासून हा तलाव म्हणजे एकदम कोरडा पडलेला होता. हा तलाव कुठंतरी भरत आलेला आहे. आपण जर पाठीमागं जर पाहिलं तर तीस ते चाळीस टक्के आपला हिवरशिंगामधला जो गाव तलाव आहे तो भरलेला आहे. बऱ्याच गावकऱ्याची उत्सुकता होती की आपला तलाव कधी भरतोय, कारण चार वर्षापासून ह्या तलावाकडे जर पाहिलं तर वेगळे पण वाटत होतं की तलाव एकदम कुठंतरी असं डबके साचलेले होते. हे पाणी बघून कुठंतरी आनंद वाटतोय. चोवीस घंटे झाले पाऊस पडतोय आणि एकदम सध्या पावसाचा जोर हा वाढलेला आहे. आता सध्या जर आपण पाहिलं तर सकाळपासून एक दीड घंट्यापासून पाऊस थोडा स्टॉप झालेला आहे आणि बऱ्याच गावामधले तलाव एकदम ओव्हरफ्लो झालेले आहेत. पण हिवरशिंगामधला जो तलाव आहे, बऱ्याच आपल्या मित्राची उत्सुकता होती, कमेंट होत्या की आपल्या गावाचा तलाव भरलाय का, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. तुम्ही जर पाठीमागं पाहिलं तुम्ही बघू शकता तलाव तीस ते चाळीस टक्के भरत आलेला आहे आणि जर असाच जर पाऊस जर राहिला तर शंभर टक्के हा तलाव भरून सांडवून पाणी पडू शकतं. तुम्ही जर बघितलं, आपण इथं ज्या ठिकाणी उभा आहेत इथपर्यंत जवळपास पाणी येत असतं आणि पाठीमागं जर पाहिलं तर तुम्हाला दिसतंय पाणी. समजा हे जर तलाव जर भरला तरच आपल्या नदीला कुठंतरी पाणी येतं, पूर येतो. तर बऱ्याच ठिकाणी पावसाचा जोर कायम आहे, जे पिकाचं आहे नुकसान झालं आहे आणि शेतामध्ये पाणी साचलेलं आहे, तर बऱ्याच ठिकाणी असं नुकसान आहे. तर मित्रांनो, त्यासाठी हा व्हिडिओ होता. आपल्या गावातला जो तलाव आहे तुम्ही पाहू शकता कसा भरलेला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मित्रांनो कमेंट करा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आपण जे तलावाचं संपूर्ण जे सांडव्याची बाजू आहे ती पण पाहणार आहोत मित्रांनो. चला आपण तिकडे पाहूया की सांडव्यापाशी काय परिस्थिती आहे, चला पाहूया.